पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्रींचा अपमानजनक ए I video तयार करून काँग्रेसने राजकारणातील निचांकी व घृणास्पद स्तर गाठला आहे. याआधीही मोदींना अपमानास्पद भाषेत लक्ष्य करण्यात आले होते. मातृशक्तीचा असा अपमान झालेला आम्ही कदापि सहन करणार नाही असा इशारा देत याच्या निषेधार्थ आज भाजपा महिला मोर्चा कल्याण जिल्ह्यातर्फे कल्याण पूर्व येथील ड प्रभाग कार्यालयाजवळ जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गायकवाड यांच्यासोबत भाजप प्रदेश सचिव प्रिया शर्मा, मनीषा केळकर, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा रेखा चौधरी, जिल्हा सरचिटणीस प्रीती दीक्षित, अर्चना सूर्यवंशी, माजी परिवहन सभापती सुभाष म्हस्के, रुपाली लठ्ठे, मंडळ अध्यक्ष संतोष शेलार, विजय उपाध्याय, आतिश चौधरी, महिला मोर्चा मंडळ अध्यक्षा हेमलता पावशे, माजी नगरसेवक विकी तरे, प्रिया जोशी, भावना मनराजा, पौर्णिमा जाधव, वंदना मोरे, मोना शेठ, प्रिया जाधव तसेच असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. काँग्रेसचा हा प्रकार अमानुष, असंवेदनशील आणि मातृत्वाचा अवमान करणारा आहे. अशा नीच वर्तनाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. देशातील जनतेनेही या प्रकारची जनताद्रोही व मातृशक्तीचा अपमान करणारी वृत्ती असलेल्या काँग्रेसला धडा शिकवावा ही आमची ठाम भूमिका आहे. मातृशक्तीचा अवमान केला जाणार नाही असा इशारा यावेळी भाजपाच्या वतीने देण्यात आला.
आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या यांच्या आईचा जो त्यांनी स्वर्गवासी आईचा जो अ, फोटो व्हायरल करून त्याच्याबद्दल जे अपशब्द वापरले त्याबद्दल आम नारी शक्ती ही आज त्यांचा निषेध करते येते. आणि एक आपले
महिलांचा अपमान.
महिलांचा अपमान आहे, नारी शक्तीचा अपमान आहे, हा हा मी कधीही सहन करणार नाही. त्याच्याबद्दल आज इथे आम्ही निषेध करतो.